हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी आहे आपला सुशील भगवान वानखडे. तरी आपण पाहत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आपण पाहत आहे आज मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांसाठी सरकार म्हणते आम्ही हे केलं, ते केलं, पण करत काहीच नाही. आता इलेक्शन आहे, तुम्ही शेतकऱ्याची पावर दाखवून द्या, म्हणजे दाखवून द्या का शेतमालाले सोयाबीनले आता 15,000 ते 10,000 रुपये भाव भेटला पाहिजे, म्हणजे भेटला पाहिजे. आणि तुम्ही आता घुमवू शकता तुम्ही या लोकायले, राजकारणी लोकायले. याईनं किती मेळावे घेऊ द्या, काही घेऊ द्या, यायचं काही होत नाही. फरक पडतो फक्त आपल्याला. कारण आता बा सोयाबीनचे भाव वाढले तर तुरंत सोयाबीनसाठी आपण लढलो पाहिजे. लोकशाही आहे. कारण का हे लोक पा, आता तुम्हाला शेतकऱ्याच्या नावावर तुमचे वोट घेईन जसंच्या तसं. कोणतेही सरकार आलं तर आपल्याले जशीच्या तशी वागणूक भेटते म्हणजे भेटते. कारण का हे लोक राहते एसीत, आपण राहतो मस्त उन्हीत. आपण याच्यात राहिलो पाहिजे टकाटक. कारण का आपण करते धरते ह्या देशाचा पोषणकर्ता आपण आहे शेतकरी. कारण शेती आपण जर केली नाही तर हे लोक उपाशी मरते. मग यायले माहीत पडते का सोयाबीनचे किती भाव वाढवायचे आहे, काय वाढवायचे आहे, आपण ते ठरवू शकतो. म्हणून तुम्हाला माझी एकच विनंती आहे, आताचं इलेक्शन लय भारी करायचं. शेतकरी लोक आहे आपण, मराठी माणसं आहे आपल्या महाराष्ट्रात, यायले दाखवूनच द्यायचं शेतकऱ्याची काय पावर आहे म्हणून. हे काय तिथून एसीतून आपल्याला म्हणते शेतकऱ्यासाठी आम्ही हे केलं, ते केलं, ही योजना काढली, ते योजना. 1756 योजना काढल्या तुम्ही, पण एकही योजना बरोबर राबवत नाही. कारण आता तुम्ही पीक विम्यासाठी आम्हाला किती त्रास दिला ते माहीत आहे. त्याच्यानंतर आता सोयाबीन काढणी, तर सोयाबीन अरे पोचट आहे, शेंगा नाही लागल्या आपल्या सोयाबीनाले. नाही तर तुम्ही सर्वे करा म्हणा, तहसीलदार, कलेक्टर यांना घेऊन सर्वे करू शकता म्हणा तुम्ही. असं आपल्या शेंगा नाही आहे म्हणते लोकांची लय परिस्थिती बिकट आहे. लोक आता कर्ज घेऊन काय काय करणार आहे? एक तर महागाई आहे, तेल वाढलं आहे, भाजीपाला हे ते लोक खायन काय, न लोन भरन काय, न कमावन काय? तुम्हाला काय योजना काढायसाठी शेतकरी लोकांना आता ह्या राजकारणात तुम्ही दाखवून द्या का शेतकऱ्याची पावर काय आहे म्हणून. तेव्हा तर ह्या राजकारणी लोक म्हणजे तुम्हाला शेतीमालाला जोपर्यंत योग्य भाव देत नाही, तोपर्यंत तुम्ही ठाम राहा आपल्या गोष्टीवर. जय हिंद, जय महाराष्ट्र.